एक मोठा कांदा घेतला, उभा पातळ चिरून घेतला, असा मोकळा करून घ्यायचा. लाल तिखट, थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर हाताने तोडून घेते, ती यामध्ये टाकायची. थोडासा लिंबू पिळायचा, एकत्र करून घ्यायचं. वाटी ठेवायची. गॅसवर कोळसा गरम करून घेतला, चांगला भाज, त्याच्यावर टाकायचं साजूक तूप आणि लगेच त्याच्यावर झाकणी झाकायची. दोन मिनटं हे असंच झाकून ठेवायचं. तुम्ही वरण भातासोबत किंवा जेवताना तोंडी लावायला पण खाऊ शकता. पोळीसोबत, भाकरीसोबत सुद्धा याची चव छान लागते. धुराचा कांदा तयार. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.